नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी बातमी आली आहे. सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी थेट डेडलाईन जाहीर केली आहे. म्हणजे आता निवडणुका टाळता येणार नाहीत. तर चला बघूया नेमका आदेश काय आहे आणि याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने कडक भूमिका घेतली आहे. यामध्ये 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घेणे बंधनकारक असणार आहे. मतदारसंघाची फेरबांधणी पूर्ण करणे, EVM नाही, कर्मचारी नाही, शाळा शाळा परीक्षेवर आहेत असे बहाणे मान्य होणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं, ही शेवटची मुदतवाढ आहे. यापुढे कोर्टाकडून कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही असे सुद्धा सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलेले आहे. आता बघूया हा निर्णय आवश्यक का होता? कारण स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाहीचा पाया आहेत. 3 वर्षापासून किंवा काही नगरपालिकांमध्ये, महानगरपालिकांमध्ये 3 वर्षापासून प्रशासनामार्फत या संस्था चालवल्या जात आहेत. नागरिकांना आपल्या भागातील प्रश्न मांडायला निवडून आलेले प्रतिनिधीच नाहीत. त्यामुळे कोर्टाने अंतिम तारीख ठरवून या लोकशाहीला श्वास दिला आहे. आता पुढे काय, यामुळे राज्य निवडणूक आयोगावर प्रचंड जबाबदारी वाढणार आहे. त्यासाठी त्यांना योग्य ते प्लॅनिंग करावं लागणार आहे. राजकीय पक्षांना उमेदवार निवडावे लागतील आणि यामुळे नागरिकांना आपले प्रतिनिधी लवकरात लवकर मिळतील. म्हणजे विकास कामं असतील, निधी असतील, स्थानिक प्रश्न असतील, यावर निवडून आलेले सदस्य लक्ष देऊन ते काम पूर्ण करतील. पण आता यासाठी काही आव्हानंसुद्धा आहेत. जसं की यासाठी आता वेळ कमी असणार आहे. हजारो मतदारसंघाची फेरबांधणी करावी लागणार आहे. EVMची उपलब्धता, कर्मचारी व्यवस्था यासाठी मोठी तयारी करावी लागेल. पण कोर्टाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, या कारणांमुळे निवडणुका पुढे ढकलल्या जाणार नाहीत. म्हणजे आता महाराष्ट्रात 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार हे नक्की. हा आदेश लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीमुळे स्थानिक स्तरावर राजकारणात विकासात काय बदल होईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Pahila Number.